नात्यात राग लवकर त्यांनाच येतो जे प्रामाणिक आणि एकनिष्ठ असतात. सगळं सोडून जाणार तिच्याकडं जर ती म्हणाली मला तुझी गरज आहे. जे एकनिष्ठ असतात ते प्रत्येकासाठी वेडे नसतात. प्रेम जरूर करावं, पण आयुष्याचा काकण चित्रपट होता कामा नये. आधी काही लोक मनापासून बोलायचे, आता तीच लोक गरज आणि मूडनुसार बोलतात. मी तर माझी आवड तुझ्यावरच संपवली, आता मला नाही माहिती प्रेम कशाला म्हणतात. तू मंगळसूत्र कुणाच्या पण नावाचं घाल, पण तुला डोळे बंद केल्यावर या वेड्याचीच आठवण येणार. घरचे तिच्यासाठी बागायतदार नोकरीवाले बघतायत आणि ती आहे की एका गरीब मुलावर प्रेम करून बसली. वचन दे मला, माझ्याशिवाय तुझ्या आयुष्यात दुसरं कोणीच येणार नाही. मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे माझ्यावर, पण तुझ्यासाठी योग्य नाही आहे मी.